PLINAZOLIN® technology असलेले Simodis एकटाच करतो अनेक कीटकनाशकांची कामं. एकटाच करतो अनेक कीटकनाशकांची कामं. ते कसं पप्पा? बाळा, Simodis अनेक कीटकांच्या सर्व टप्प्यांवर प्रतिबंध घालते. मुन्ना, हे पावसात वाहून जात नाही आणि देते उत्कृष्ट युव्ही स्थिरता. आणि छोटू, हे अनेक पिकांसाठी उपयोगी ठरतं. हं. ओय, एकटंच? अहो, कमाल आहे की मालक. आता समजलं का बाळा? हं.
सर, आपला फक्त लीड रोल आहे सर. बाकी रोलसाठी ॲक्टर्स आहेत.
काय?
हां.
<laughs> अरे, Simodis three sixty degree product आहे, तर मग मला सुद्धा थ्री सिक्स्टी डिग्री ऍक्टिंग करावी लागेल ना? बाकी सगळे ऍक्टर्स कॅन्सल. आता हे सगळे रोल मी स्वतः करणार आहे. <laughs> परफॉर्मन्स. Simodis एक बहुउपयोगी एक्सपर्ट आहे, जो वैविध्यपूर्ण कीटकांच्या सर्व टप्प्यांवर प्रतिबंध घालतो. हे बऱ्याच पिकांसाठी प्रभावी आहे आणि देते दीर्घकाळापर्यंत नियंत्रण. फ्लेक्सिबिलिटी. सिमोडिसची युव्ही स्थिरता उत्कृष्ट आहे. हे पावसात वाहून जात नाही, फवारणीचं अंतर वाढवतं आणि टँक मिश्रणासाठी पूर्णपणे अनुकूल आहे, जे याला बनवतं सर्व हवामानासाठी प्रभावी. इनोव्हेशन. Simodis हा एक कमालीचा आविष्कार आहे. याची काम करण्याची पद्धत पूर्णपणे नवीन आहे. हे कीटकनाशक प्रतिकार व्यवस्थापनात अत्यंत उपयुक्त आहे आणि देते स्वच्छ, ताजे, उत्तम क्वालिटीचे पीक. PLINAZOLIN® technology असलेले Simodis, पिकाचे थ्री सिक्स्टी डिग्री चॅम्पियन. सिमोडिसमुळे मिळते एका चांगल्या उद्याची सुरुवात.